कलाकार आधी त्यांचा काटा काढा आता शिंदेचा ना लावलाय लावलायच बला टाईम फेलाय मुसलमान दलित मराठी एक झाली की सगळ्यात धुराळाच वाजवतोय म्हणूनच मी दलित मुस्लिमांना मराठ्यांना सांगत असतो एकदा यांना पायाखाली चेंगरा बहुतेक एकोणतीसला ला चेंगरी दोन हजार एकोणतीस ते समाजाचं प्रेम आहे मी जे इमानदारीना करतो प्रामाणिकपणानं समाजासाठी लढतो समाजाला माहिती आहे मला किती वेदना आहे कारण या उपोषणामुळं ना माझं शरीर इतकं थकून गेलं आहे की मी तरी पण या समाजाच्या लेखीबाळीसाठी लेकराबाळासाठी त्यांच्या कल्याणासाठी माझं हटत नाही आहे मी समाजाला सांगताना पण सांगितलेलं आहे कधी काळी माझ्याकडून समजा सप्ताहासाठी लग्नासाठी येणं झालं नाही तर रुसत जाऊ नका नाराज होत जाऊ नका कारण मी समाजासाठी लढत राहणार आहे कानस्वरूपी मी बसल्या जागे तुमच्या लेकराचं कल्याण करेन ते समाजाला सांगणंही गरजेचं होतं आणि समाज ऐकतो पण माझा त्यामुळं समाजाचं शेवटी त्यांना आरक्षण मिळून दिलं आहे राहिलेला पण मिळून देणार आहे त्यामुळे समाजाचं त्यांचा मुलगा आला असं त्यांना वाटतं म्हणून आता ते प्रेमापोटी पुलाची त्याचे उदाळण करत आहेत भेट घेतलेली आहे तुम्ही त्याला मानलेली आहे अजून नाही मिळालं होऊन कसं पाहता आपण हे बघा त्या प्रकरणात काहीच नव्हतं राहिले काही ठेवलंच नव्हतं आहे किमान आता त्याचा उरगाडा व्हायला लागला आणि पुढच्या टप्प्यातसुद्धा त्याचे आणखीन तुम्हाला सगळं ऐकाली खूप मोठा उरगाडा त्या प्रकरणाचा होणार आहे कारण त्याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे कारण ते तोंडावरती पडणार आहेत लक्षात ठेवा ही सोपी गोष्ट नाही संतोष भाया देशमुखांचं प्रकरण असो किंवा महादेव भया मुंडेचं असो याच्यात शब्द दिला देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी जर याच्यात हलगर्जीपणा केला तर ते त्यांच्या मुळावरती येणार आहे त्यामुळं ते कधी याच्यात हलगर्जीपणा करणार नाहीत जर केला तर आम्ही आहेत ना कुठं पुन्हा तुमची आता भेट घेतली काय तुमचा समाज नाही काही नाही ताईन ते वडील त्यांचे ते फक्त भेटायला आले होते बाकी काहीच नाही तेवढंच तालुक्यामध्ये ता सुद्धा ते बोलतो लगेच आणि उपसमितीला सुद्धा सांगतो मला वाटतं एकोणीस तारखेला बैठक आहे यावेळेस कॅबिनेट बऱ्याच झाल्या नाही त्याच्यामुळे ते बहुतेक एकोणीस पासूनच सुरू करायला मी सांगणार आहे त्यांना जे पाच सहा विषय परळी सर की इथला रवकड का शोधला गेला आणि काही इथे यंत्रणा का मी का जाणून बुजून केलं जात नाही हे सगळं प्रश्न विचारून आणि त्याची सुल लागणार नसतं मग अधिकाऱ्यांना चौकशीत फेरत यावं लागणार मी जातीचं कुणी माझ्या लेकरांचं वाटोळं करणार असलं तर मी सोडणार नाही अधिकारी हा आमच्यासाठी सगळ्यासारखा मी कधीही अधिकाऱ्यांना तोंड टाकून बोलत नाही आत्तापर्यंत बोललो पण नाही परंतु लेकरांचं वाटोळ जर ते नोंदी असून देणार नसतील तर मग मात्र मला ॲक्शन घ्यावा लागेल त्याला माझा नावे लागेल नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीपासून तुम्ही लांब होता विधानसभेपासून नाही मी असले का असतो मी लोकसभेला होतो का नाही होतो होतो उघड मी ना नगरपंचायतीसाठी होतो ना नगरपालिकेसाठी होतो ना महानगरपालिकेत होतो ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार त्याचं कारण काय बघा या आंदोलनातले चेअर सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे चार पाच येते आणि कोण अलकारा म्हणताय त्यामुळे मी त्याच्यापासून अलिप्त आहे पण याच्यात लक्षात येत आहे की हे अवघड आहे हे सरकार अवघड आहे काल नगरपालिकेचा महानगरपालिकेने काल निकाल लागेल दिसत पंचवीस जागा हे भाजपनं कशाच बघायचं काय बघा त्याच्याकडे बघाल काही ठोलत नाही पहिले संपली महाविकास आघाडी यांनी लय कलाकार आहे ती आधी त्यांचा काटा काढा आता शिंदेचा दादाचा लावलाय आणि अजितदादा बी असे लोक सांभाळतो म्हणून दादा पासून मराठी लांब जायला लागले झटका कळाला दादाला कारण काय पापी लोक रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागतात आजीतदा याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नासके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हात माखले असते म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही नसता पुण्यात आजीतदा इतके कमी नसते म्हणजे एक बोलण्याचा भाग मी राजकारण नाही करीत पण याच्यातून उघडं पडतं आहात की दादावरती वेळ काही जवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला असे मिस्टेक त्यांनी शिकावं आणखीन तरी शिकावं त्यांनी की हे आपला जे सुपडासा साफ लागला आहे ना मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत ते संभ्रियामुळे मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं हे फक्त मराठ्यांमुळेच पडावं लागलंय त्यांना एमआयएमची ताकद दिसून दुसरीच आहे आता टेन्शन त्यांचे कोणते काही त्यांनी काय केले येऊ नये का त्यांच्या निवडून मुसलमान दलित आणि मराठी एवढेच एवढेच येऊ नये राजकारण फेला मुसलमान दलित मराठी एक झाली की सगळ्यात धुराळाच वाजत म्हणूनच मी दलित मुस्लिमांना मराठ्यांना सांगत असतो एकदा लपाया खाली चेंगरा बहुतेक एकोणतीस ला चेंगरी दोन हजार एकोणतीस ला सुपडा साब ढिंगानाच नाही नाही आणखी राहिले ना पश्चिम महाराष्ट्राला जे आर राहिला तर मला शिवंदराज साहेब म्हणलेत शंभूराजे देसाई साहेब आणि ते दोघं हे आम्हाला या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता पश्चिम महाराष्ट्रात कसे पंधरा लाख नोंदी आहेत त्याच्यात पंधरा लाखातून बेचाळीस लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रात आरक्षणात जाणार आहे त्यामुळं सातारा संस्थान कोल्हापूरचं अंश संस्थानचं हे गॅजेटेअर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव दोन अशाने मिळून अभ्यास त्याच्यावरती केला होता हे मला स्वतः विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं आणि शिवेंद्रराजे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतो आहे जे आर काढू आता हे निघालाय पण आणखीन प्रमाणपत्र वाटप नाही ना मराठवाड्याचा हैदराबादचा काढलाय है। परंतु आणखीन प्रमाणपत्र वाटप केले नाहीत अंमलबजावणी झाली पण प्रमाणपत्र वाटप केले नाहीत बघूया देवेंद्र फडणवीस साहेब किती दिवस लोकांना येड्यात काढते कारण मराठीची मतं त्यांना पडायला लागली हे त्यांच्या लक्षात यायला लागले आरक्षण दिल्यामुळं पण आता नुसतं जे आर वर काढून तुम्ही जर मराठ्यांची फसवणूक केली तर हेच मराठी पाडू सुद्धा शकते हवात जाऊ नका ते जाते महानगरपालिका आल्या कुठं हवात जाता कोणाच्या फुटा निघा लागतात मग मग एकाच काम जात्रात जाऊन एसटी कधी आडवलं त्यांना अडवायचं मला आत्ता माहित झालं मला माहित नाही जायलाच पाहिजे त्यांनी यांचं काय बापाच पेंडे काय यांचे काय मुंबई धमगराच्या लेकरांना शिकायचं नाही का झाले पंधरा पंधरा वर्ष झाले ना वाटपुले त्यांची कव्हर करता मुसलमानाला आरक्षण दिलं नाही बंजारा समाजाला दिलं नाही मराठ्यालाही दिलं नाही आता त्या मुसलमानाला पण द्याय आणि आता ती एसटीतून धनगर समाज मागायला लागलाय किंवा त्याचं तर राजकारण करायचं आडवायचं त्याने काय आहे त्यांना काय समन्वय कोणाचा अडवायचा एसटीतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं एकाही धनगरांनी याच्यात राजकारण नये सगळ्यांनी ताकदीने उभारून बाळाचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा धनगरांनी आरक्षण नंतर करता सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करताय आरक्षण जाऊ देऊ नका लेकराबाळाच्या पिढ्या सुधरतील कल्याण होईल त्यांचं राजकारण नंतर करा तुम्ही कोणत्याही पक्षात असाल ते जर आता मुंबईला चालले असली त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभा राहायला पाहिजे आणि ते जर रस्त्याने चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी भाकरी जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका सगळे तुटून पडा सगळ्यांनी त्यांना जीव खाऊ घाला त्यांना पाणी द्या रस्त्यात कुठे अडचण येणार नाहीत ज्या रस्त्यावरून जातील त्या रस्त्यावरती मराठ्यांनी काम करावं okay. आता आपण तिला दौरा टाकला होता शौर्य पाटलाची आत्महत्या झाली होती आणि तिथले सरकार आता ते कसं आहे मला ती दगाल्यावर कळालं मलाही माहीत नव्हतं की दगड वेगळे सरकार आहे कारण तिथलं ते जरी सरकार राज्याचं असलं मुख्यमंत्री असलं त्यांचं काही हातात नाही तिथं ते अर्ध केंद्रशासित आहे तिथं गेल्यावर कळलं त्याच्यामुळं त्याच्यात इंटरफेअर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबालाच करणं गरजेचं होतं आणि त्याचा तपास पुढं लागत नव्हता म्हणून आम्ही त्यांना संध्याकाळी सांगितलं होतं मी, मी कुणालाही याच्यात सोडणार नाही तुम्हाला यासाठी नेमावं लागेल त्यांनी दुपारी मी कुटुंबाच्या घरी जाणे अगोदर तर अमित शहा साहेबांनी स्वतः घोषणा केली की असं काही मी नियुक्ती केली बोलायलाच जागा नाही राहिलं काय बोला नाहीत मग नसतं केलं मग आपल्याजवळ जवळ घोडे